आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे नव्याने आकार घेत आहेत. या राजकीय घडामोडींमध्ये महत्त्वाचा टप्पा म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत सहभाग. राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व युवा नेते सुजित आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने भाजपा व मित्रपक्षांचा मार्ग सोडून समविचारी पक्षांसोबत जाण्याचा निर्णय घेतला असून इचलकरंजी महाविकास आघाडीत सामील झाल्याने आघाडीला दहा हत्तींचे बळ लाभल्याचे महाविकास आघाडीचे समन्वयक सागर चाळके यांनी ठामपणे सांगितले. शहरातील पाणी प्रश्नासह स्थानिक प्रश्नांवर सातत्याने लढा देण्याचा निर्धार करत वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे म्हणाले, भाजपाच्या विरोधात लढा देण्यासाठी आणि नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अग्रभागी राहील. सागर चाळके यांनी वंचित बहुजन आघाडीचे मनापासून स्वागत करत सांगितले की लोकसभा व विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने आपले अस्तित्व ठसवले आहे. या शक्तीचा निश्चितच फायदा महाविकास आघाडीला महापालिका निवडणुकीत होईल. स्थानिक प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या आघाडीला आता अधिक बळकटी मिळाली असून महाविकास आघाडी मॅजिक फिगर गाठणार यात शंका नाही. या घोषणेसह आघाडीतील नेत्यांनी भाजपा विरोधात खिंडीत पकडण्याचे संकेत दिले आहेत. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, माजी नगरसेवक सयाजी चव्हाण, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक रावसाहेब निर्मळे, युवक अध्यक्ष चित्तरंजन कांबळे, महिला आघाडीच्या वैशाली कांबळे, कार्याध्यक्ष विजय कांबळे, उपाध्यक्ष तानाजी सोनावणे, राजाराम माळगे, विकी चाफेकर, जितू ताकपिरे, चेतन शिंदे, प्रशिक माने आदींसह वंचित बहुजन आघाडीचे मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या राजकीय हालचालींनंतर इचलकरंजीतील महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत महाविकास आघाडी अधिक बळकट झाली असून भाजपासाठी नवे आव्हान उभे राहिले आहे.
इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून सातत्यानं जे इचलकरंजी शहराचे प्रश्न, त्या प्रश्नासंदर्भात सातत्यानं जी वेगवेगळे प्रशासनाकडं दाद मागणे, त्या ठिकाणी आरोग्य असतील, रस्त्याच्या संदर्भात जे काही या गावामध्ये आम्ही आवाज उठवत आहोत, त्या प्रश्नाची दखल घेऊन आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्व आमचे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण इचलकरंजी शहराच्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकीसाठी बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीनं आम्ही त्यांना इचलकरंजी शहराच्या ही जी महाविकास आघाडीचं काम चालू आहे त्यासाठी आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देत आहोत. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आज उपस्थित जिल्हा संघटनेमध्ये काम करणारे आमचे रावसाहेब निर्मळे असतील, ॲडव्होकेट महेश कांबळे असतील, आमचे सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करणारे युवकांचे चित्तरंजन कांबळे आणि त्यांच्यावर काम करणारे सर्वच हे पदाधिकारी आज या सर्वांनी मिळून उपस्थित राहून महाविकास आघाडीसाठी, महानगरपालिकेसाठी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्व या पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो. आणि भविष्यामध्ये आपल्या येण्याने, कारण का आपले सुद्धा मागच्या लोकसभेला लक्षणीय मतं या मतदारसंघातून तुम्ही मिळवून दिलेले आहेत आणि त्यामुळं तुम्ही आमच्या आघाडीमध्ये सामील होण्यानं महाविकास आघाडीला दहा हत्तीचं बळ आम्हाला प्राप्त झालं आहे. आणि येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जे मॅजिक फिगर जे असते त्या फिगरपर्यंत प्राप्त होण्यासाठी या सर्वांची मदत आम्हाला होणार आहे.